दरवर्षीप्रमाणे अमोल शिंदे यांच्या संकल्पनेतून पाचोऱ्यात विविध रूपात होतंय बाप्पाचं दर्शन. पाचोरा येथील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अमोल शिंदे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री गणेशाचे विविध रूपात दर्शन हे नागरिकांना आशीर्वाद हॉल, भडगाव रोड, पाचोरा येथे पाहायला मिळणार आहे. दरवर्षी अनोख्या पद्धतीने स्थानिक व बाहेरील नामांकित कलाकारांच्या कल्पकलेतून श्री गणेशाची विविध रूपातील कलाकृतीची मुंबई, पुणे, नाशिक यांसारख्या मोठ्या शहरात बघावयास मिळतात. त्या कलाकृती पाचोरा व भडगाव तालुक्यासह परिसरातील नागरिकांना बघावयाची संधी अमोल शिंदे यांच्या संकल्पनेतून मिळत असते आणि नागरिक देखील या कलाकारांनी साकारलेली कलाकृती बघण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. यावर्षीच्या विशेष आकर्षणामध्ये श्री गणेशाच्या खालील तीन प्रकारच्या कलाकृती यावेळी साकारण्यात आलेल्या आहे. दैनंदिन जीवनात सभोवताली दिसणारे व वापरात येणाऱ्या विविध वस्तूंपैकी त्यातील एक म्हणजे चहा पिण्यासाठी वापरात येणारा चहाचा कागदी कप. या नऊ हजार दोनशे कपांपासून यावेळी साकारण्यात आलेल्या श्री गणेशाच्या कलाकृतीमधून नागरिकांना बाप्पाचे दर्शन होत आहे. शोभेच्या वस्तूंमध्ये नेहमी वापरण्यात येणाऱ्या घंट्यांपासून हँगिंग करून साकारण्यात आलेला श्री गणेशा नागरिकांची विशेष आकर्षण ठरत आहे. कलाकारांच्या कल्पकलेतून साकारण्यात आलेल्या या बाप्पाचे रूप बघण्यास मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत आहे. अठरा हजार नऊशे कागदी फुलांपासून साकारण्यात आलेला श्री गणेशा. पर्यावरणपूरक अशा पद्धतीने साकारण्यात आलेल्या अशा सर्व कलाकृतींमधून अठरा हजार नऊशे कागदी फुलांपासून साकारण्यात आलेल्या कलाकृतींसाठी मोठ्या संख्येने सहकलाकारांच्या मेहनतीने साकारण्यात आलेली तिसरी गणेशाची देखणी कलाकृती आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात स्पष्ट व सुंदर बघावयास मिळत आहे. श्री गणेशाच्या सर्व कलाकृती साकारण्यासाठी प्रमुख कलाकारांमध्ये मुंबई येथील सुप्रसिद्ध आर्टिस्ट चेतन राऊत, निशांत गावित, पाचोरा येथील गणपती क्रिएशनचे संचालक राहुल पाटील सर, पाचोरा येथील यश साळुंके, संकेत पाटील यांच्यासह इतर सहकलाकारांनी विशेष मेहनत घेतली आहे. याप्रसंगी मूळ संकल्पना असलेले भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल शिंदे यांनी पाचोरा व भडगाव तालुक्यासह परिसरातील सर्व नागरिकांना श्री गणेशाच्या या कलाकृतींचे दर्शन घेण्यासाठी सहपरिवार उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी दीपक माने, शहराध्यक्ष भाजपा शहर सरचिटणीस समाधान मुळे, जगदीश पाटील, अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्ष टिपू देशमुख, संदीप पाटील, वीरेंद्र चौधरी, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष राहुल गायकवाड, युवा मोर्चा शहराध्यक्ष योगेश ठाकूर, रोहन मिश्रा, राहुल महाजन, विशाल मोरे, योगेश लोणारी यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि तो शेवटची जी घंटी आहे, तो शेवटची जो दोरा आहे, तो सुद्धा त्याचा पार्ट आहे. तो इन्स्टॉलेशनचा प्रकार आहे हा. म्हणजे बरं, हा पुढे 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 येतो.